महाविकास आघाडीची मुलूख मैदान तोफ म्हणून ओळखले जाणारे sanjay raut यांना त्यांनी केलेलं एक विधान चांगलंच अंगलट आलंय. kirit somaiya यांच्या पत्नी medha somaiya यांच्यावर sanjay raut यांनी एका प्रकरणात गंभीर आरोप केले होते. या विरोधात medha somaiya यांनी कोर्टात धाव घेतली होती. आता कोर्टाने या प्रकरणात निकाल सुनावताना sanjay राऊतांना चक्क 15 दिवसाचा तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. हे प्रकरण नेमकं काय होतं, कोर्टाने शिक्षा का सुनावली आणि आता sanjay raut खरंच तुरुंगात जाणार का, जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. आबरू नुकसानीच्या खटल्याप्रकरणी sanjay raut यांना दोषी ठरवण्यात आलंय. medha kirit somaiya यांनी हा खटला दाखल केला होता. या खटल्याप्रकरणी आता हा निकाल कोर्टाने दिलाय. हा खटला माझगाव कोर्टात दाखल केला होता. राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचे आरोप केले गेले होते. या प्रकरणी गेल्या काही महिन्यांपासून सुनावणी सुरू होती. या प्रकरणात sanjay raut यांना 15 दिवसांचा तुरुंगवास आणि 25,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. IPC section 500 अंतर्गत ही याचिका दाखल केली होती. sanjay raut या निर्णयाविरोधात आता पुढच्या कोर्टात जाऊ शकतात. पण संजय राऊतांना शिक्षा झालेलं हे प्रकरण नेमकं काय होतं? medha somaiya यांनी शौचालय घोटाळा केलाय असा आरोप sanjay raut यांनी केला होता. मीरा भाईंदर येथे 154 सार्वजनिक शौचालये बांधण्यात आली होती. त्यातली 16 शौचालये बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट medha somaiya यांच्या युवक प्रतिष्ठानला मिळालं होतं. मात्र बनावट कागदपत्रे सादर करून 100 कोटी रुपयांचा घोटाळ्याचा आरोप sanjay raut यांनी medha somaiya यांच्यावर केला होता. त्यानंतर medha somaiya यांनी sanjay raut यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणावर kirit somaiya यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ऐकूया.
sanjay raut यांना न्यायालयाने 15 दिवसाची सजा ठोठावली. पोलिसांनी संजय राऊतला आमच्या समोर ताब्यात घेतला आहे. आता संजय राऊतच्या वकिलांनी जर अपील करायचं ठरवलं तर मग त्यांना जामीन दिला जाणार. न्यायाधीशांनी हेही सांगितलं की ज्या पद्धतीने संजय राऊतने राज्यसभेचे ज्येष्ठ सदस्य, एका शिक्षक प्राध्यापिका त्यांना बदनाम करण्यासंबंधित जे मीडियामध्ये वक्तव्य करत बसले, त्यासाठी 25,000 रुपयेचा दंडही ठोठावला आहे. हा दंड तक्रारदार medha सोमय्यांना दिला जाणार.
ही जी कंप्लेंट आहे हे 18 मे 2022 रोजी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही न्यायालयात दाखल केली होती. खरं म्हणजे आधी आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार केली होती, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री तत्कालीन त्यांच्या दबावामुळे पोलिसांनी काही केलं नाही, म्हणून न्यायालयात जावं लागलं. न्यायालयाने दखल घेतली आणि आज 28 महिन्यानंतर सोमय्या परिवाराला न्याय मिळाला.
मला अतिशय आनंद होतोय आणि समाधान वाटतंय की न्यायालयाने माझी बाजू ऐकून घेतली आणि मला योग्य तो न्याय दिला. माझा न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे आणि तो यामुळे दृढही झालेला आहे. आजही भारतीय न्यायव्यवस्था ही रामशास्त्री प्रभुणेंची परंपरा निस्पृहतेची पाळते आहे, ते पाहून खूप बरं वाटलं. आणि दुसरं मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की समाजामध्ये बेताल वक्तव्य जर का करणार असेल तर एक शिक्षिका म्हणून, एक समाजसेवक म्हणून किंवा सेविका म्हणून आम्ही सहन करणार नाही. आणि दाखवण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न केला. एक आई म्हणून माझ्या मुलावरती, माझ्या कुटुंबावरती, माझ्या संस्थेवरती, जी मी माझ्या मुलाप्रमाणे वाढवलेली आहे, त्या संस्थेवरती जर का कोणी डाग लावण्याचा प्रयत्न करत असेल तर मी त्याला सामोरे जाईन, हे निश्चित. मला तर खरंच खूप अभिमान वाटतो आणि मला आभार, धन्यवाद आहेत माझ्याबरोबर काम करणाऱ्या दिव्या कनन साप आणि ॲडव्होकेट गुप्ता यांचे, विवेकानंद गुप्ता यांचे आणि सगळ्या समाजाचे, माझ्या मित्रमंडळींचे, की ज्यांच्यामुळे या कठीण काळामध्ये सुद्धा मी धैर्याने उभी राहू शकले, सामना करू शकले. आणि आज मला जो न्याय मिळालेला आहे तो मीडियाने सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने माझी पाठराखण केली, त्याबद्दल तुम्हाही सगळ्यांचे खूप आभार मानते. धन्यवाद.
Sanjay Raut कोर्टाच्या या निकालावर प्रतिक्रिया देताना, मी न्यायालयाचा आदर करतो, पण मीरा भाईंदरच्या भागात काही काम झालं होतं, त्यात काय अनियमितता होती, तेव्हाचे तत्कालीन विरोधी पक्षनेते प्रवीण पाटील यांनी एक पत्र लिहिलं होतं. प्रताप सरनाईक यांनी देखील हा मुद्दा उचलला होता, विधानसभेत त्यात चर्चा झाली होती. मी फक्त प्रश्न विचारले, यात डिफेमेशन कुठे आले? संपूर्ण न्यायव्यवस्थेचे संघीकरण झालेलं आहे, तरी आम्ही न्यायव्यवस्थेचा आदर करतो आणि आम्ही पुढच्या कोर्टात जाणार असं विधान केले. त्यामुळे आता संजय राऊतांना जामीन मिळणार का या प्रश्नाचं उत्तर आगामी काळात मिळेल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणात काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.